तर मित्रांनो, आज सकाळीच चालू आहे, बिना आंघोळ पांघोळ केल्याचा. शेळ्यांना पाला आणायला, मग तिकडून आल्यावर मग आंघोळ बिंघोळ करणार. हो, आजचा काय प्रोग्राम ठरवतो. आज तर आहे तीळ संक्रांत आहे. आज जायचा होता थोडा बाहेर, मग आज जमत नाही का डायरेक्ट उद्या. हो, आजचा काय प्रोग्राम होता तो. जातो आता उंबराचा पाला आणायला शेळ्यांना. दुपारपर्यंत पाला टाकायला, दुपार सोडेल राहते, पण आज बहुतेक जागेवरच राहते. लोईड पाला नाही आला इकडे, तोडणार आहे कोबीत पडत. भरपूर पाला तोडला. अजून दोन कस्टमर येऊ राहिले आहे. दोन कस्टमर येऊ राहिला अजून, दोन घेऊन गेले. कुठे आवर मम्मी पाला न्यायला आलाय ना तो, तर नुसता मोबाईल सांभाळायला राहिलाय. तर मित्रांनो, आज सक्रात आहे, सक्रातीचा दिवस आहे, सण आहे, चांगला दिवस आहे. तर आता दुपारनंतरचा चार वाजला. तर त्याआधी तुम्ही म्हणशाल काय केलं, तर सकाळी उंबराचा पाला आणला, तो दोन चार टाईम त्यांना टाकला शेळ्यांना आणि मग त्याच्यावरही सुरुवात केली. पहा, डबल बार, त्याला चार दर घेतलं आणि थोडी खडी वाळू होती आणि सिमेंट आणलं होता आणि त्याला लागणारं साहित्य नळी, आपले टुपलेवल, तापी, वळंबा, टेप. तर याच्यातच बराच वेळ गेला. ते मोजमाप, अंतर, हाईट, टुपलेवल, तर तेवढं उभं करून आणि एकदा खोंड्या आणून कापून घातला शेळ्यांना. आणि मग आता मस्तपैकी जेवलो. आता परत एकदा खोंड्या कापून आणि तू. तर शेतकरी मित्रांनो, एक आपल्या मित्राचा कमेंट येलो होता परवा दिवशी व्हिडिओला का भाऊ घरी जेवणाचा व्हिडिओ बनवू एखादा. तर जेवणाचं घरचं बरंच व्हिडिओ बनवला, पण चला आपले भावाच्या म्हणण्याप्रमाणे आज घरी ना सक्रातीच्या निमित्ताने ना आपण लापशी बनवू स्पेशल. तर चला आज कशी लापशी बनवू आपण ना, घरगुती लापशी बनवू. पहिले ना आता वैरण बिरण घेऊन येतो, मग संध्याकाळी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आलो इकडं वैरण कापायला. हा खोंड आहे आपला, इळा घेऊन आलो, कापायला सुरुवात केली आहे इळा हे.
फडका इडं हे बांधा बांधाचे जुनी पहिली वैरण तीच कापून घेतो निखारून. एक ती अंगून अर्धा वाफा कापलाय मागा. तर चला घेतो वैरण कापून. ही पहिली जुनी म्हणजे जुनी ठोमा मागच्या वर्षाची राखून ठेवेल, त्याच फुटल्या चांगली, त्यांनी सुवायला लागल्या बा जुनी आता. तर चला घेतो कापून. तर मित्रांनो वैरण झाले कापून, आता घरी जाऊन देतो गावाने टाकून, म्हणजे शेळ्या खातील वाकून, बरोबर. चला घेतो फडक्या गोळा करून. तर पहा मित्रांनो वैरण आणून टाकले गव्हाणीत. आता मस्त गव्हाणीत डोके घालून खायला लागल्या. गव्हाणी मस्त बनवलं ड्राम कापून, यानं जास्त वेस्टेज वैरण जात नाही आणि तुडव तडवत नाही. आता थोडीफार जाणारच आहे खाली, पूर्ण त्याच्यातच नाही खाऊ शकत, शेवट त्या तोंडाबाहेर काढून खाता वडता. तर चला मित्रांनो आता थोडा विश्रांती करीतो. तर मित्रांनो बऱ्याच वेळ जरा आराम केला, तर शेळ्याने बऱ्याचशे वैरण खपवली गावानेतली. आणि आता जो त्यांनी पसारा केला आहे, सारे सारे हिरवड केला आहे. आणि मी आहे तिकडे ती वाळू खडी सिमेंट डबडी बादली पावडी वळंबे टेप, मग त्यासाठी आता हे सगळ्यांनी करायचं फावडी बनवायला लांबलाचं का आता एवढा रप्पा रप ओढून घेतो, एकदम फ्रेश करू तिकडे. आणि मग नंतर यांना उंबराचा पाला टाकून देतो परत. तर दिवसा इकडं राहता एक खोलीत, इकडे काय पाणी बिणी त्यांना बादलीत काढून ठेवते, टोपलीत का ते चारा टाकून द्यायचा आणि मस्त दोन एक तास आराम करायचा किंवा काही काम असलं शेतात ते करायचं. तर चला घेतो वैरण खाल्ली पडेल तेवढी निखारून. तर मित्रांनो झालं पावडीने काढून. पोरीचं म्हणणं आहे पप्पा मी थोडं झाडूनच काढतो म्हणजे मग थोडा अजून फ्रेश दिसेल. तर असं शेळ्यांचा गोठा एकदम टनाटन फ्रेशमध्ये, तीन मोठाल्या खिडक्या, हवा या झालं. दिवसा जर कोंडेला असल्या तर, आणि रात्रीची दुसरी करा कोंडेला राहत्या. मग सांगलंच बहुतेक मी का नाही सांगला. तर आता पोर्टेबलने खारून काढते आणि मग तेवढा कचरा ना आम्ही भरून टाकतो. आणि मग पाहू लापशीचा प्रोग्राम दाखवतो नंतर तुम्हाला थोड्या वेळानं लगेच.
तर मित्रांनो, आता लापशी बनवायचं काम आहे, काम चालू आहे. तर ग गिरणीतून दळून आणलं आहे भरडा, तो पहिला चाळून घ्यायचा. पहा असा भरडा, हे लापशी याची बनवायची. त्याचं बारीक पिठं आहे त्या खाली चाळून टाकायचा, ते नाही घ्यायचा. तर चाळून बिळून झाला का मग आपण हे बुजून घ्यायचा ना, हा पाकडून घ्यायला लागेल.
पाकडून घ्यायला लागला.
मग ती पुढची प्रोसेस दाखवतोच अजून तुम्हाला. तर मित्रांनो, पाकडून घेऊ राहिलो, बारीक कोंडा उडतो, कोंडा इकडे पुढे निघून येतो. तर मित्रांनो, पुढे व्हिडिओ पाहायच्या आधी जे मित्रांनी लाईक आणि सबस्क्राईब करेल नसेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सक्रातीची प्रत्येक मित्रांना शुभेच्छा आणि चांगला दिवस जावो. तर चला, मी तोवर चूल पेटवितो इकडं. तर मित्रांनो, काय तेल चोळून घेतलं ना त्याला, तेल चोळून घेतलं आहे आणि बुजायला सुरुवात केली.
हम्म.
मी चूल बिल पेटवले तर बुजून घेणार. आणि पोराने दिवसभराचा पसारा होता तो आवरून भांडे कुंडी घासाय नेल्या, इडल्याच मोरीत शेजारी. चला बुजून घेऊ, मग दाखवतो पुढचा. तर मित्रांनो, बुजून झालं आहे, एकदम लाल जरा झालं आहे. आणि इकडं पाणी गरम व्हायला ठेवलं आहे आणि आपल्या चवनुसार मीठ टाकायचा, नॉर्मल टाकायचा, एवढा नाही टाकायचा जास्त.
हम्म.
तर मीठ टाकलं आहे आणि पाण्याला आता उकळा येऊन देऊन जा चांगल्यावानी.
का पाणी तेवढं बस का तीन.
तर मित्रांनो, पाण्याला उकळा येऊ राहिला आहे तोपर्यंत ना इकडे गरवाले साखर मोजून घेते. एक फुल डबा आपली लापशी आहे ते डबा आणि अर्धा डबा साखर घ्यायची, अर्धा डबा साखर आणि तो फुल डब्या म्हणजे निम्मा निम घ्यायची. जेवढी लापशी आहे ना त्याचे निम्मा साखर घ्यायची. आणि उकळा आला आहे आता इरून देणार त्याच्यात, म्हणजे मस्त पाण्यात खालून इरून जाईल, पाक तयार होईल. पाणी आपली लापशी शिजेल असे हिशोबानं भरपूर घ्यायचा.
तर चला पाणी तापत तवर मित्रांनो तिळगुळ खाऊन घेतो. यात तिळगुळ खा, गोड गोड बोला. पोरा तिळगुळ खाऊ राहिलाय तो तिकडं, तो लपूनच तिळगुळाची पुडी खातो. तू घे देव आलाय तिथं
जर तिळगुळ घे गोड बोल.
पोर तिळगुळ वाटू राहिले, तिळगुळ खातो तवर.
तिळगुळ घे गोड बोल.
धर, हा कोण आहे तुला तिळगुळ घे गोड बोल.
सांडलं तिळगुळ सांडून नाही द्यायचा. तिळ
तिळगुळ घे गोड बोल.
धर तीळ सांडू नको आणि माझ्याशी भांडू नको, जाय. तर मित्रांनो पाण्याला उकळा आला आणि तिळगुळ खाता खाता घरवालीने इरून नाही दिला त्याच्यात. हा मस्त उकळा आलाय,
पड झाला तर.
मस्त उकळू राहिले, फास्ट उकळा सनसना. आता मस्त शिजल, शिजल्यावर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो लापशी झाले जवळजवळ तयार. फक्त ना आधीमध्ये हलवी जायचा ध्यानाना बुडाला नाही लागून द्यायची. आणि झाकणं मग ठेवलं होता, आता हलवायला काढला होता ते परत झाकण ठेवून शेवट शेवटला अशी आरावस वापवायची ना. तर मित्रांनो लापशी एकदम गरम गरम आणि मोकळी झाली आहे. घरगुती दळून आणि घरगुती दळून आणि घरगुतीच बुजून पाकडून वाढायला सुरुवात केली. पुरी कसं काय झाले?
एकदम मस्त मम्मी, रोज करीत जाय.
हां मस्त.
हा.
आणि रोज करीत जाय मम्मी. कशी झाले?
मस्त.
एकदम भारी. तर मित्रांनो असं घरगुती लापशी बनवली मित्राच्या कमेटनुसार. काय एक दिवस ग घरगुती जेवणाचा व्हिडिओ काढ म्हणून, तरी मित्राची आठवती म्हणून आज घरगुती जेवणाचा व्हिडिओ बनवले. चला आता घेतो जेवण.